नमस्कार, मी अण्णासाहेब दराडे. मागच्या आठवड्यामध्येच मी उपविभागीय अधिकारी श्री ढवळे <clears throat> यांच्या विरोधात महसूल Dharashiv जिल्ह्यातील महसूल कर्मचारी अधिकारी यांनी जे <clears throat> आंदोलन उभा केलं होतं त्या संदर्भात मला सखोल त्यातली माहिती नव्हती. कागदोपत्री मी नमूद केलं होतं की लवकरच मी याची कागदपत्र काढत आहे, त्याची शहानिशा करून मी पुढं या संदर्भात पाठपुरावा करेल. पण खूप कमी कालावधीमध्ये अनपेक्षित अशा गोष्टी घडल्या आणि मला परत याच्यामध्ये लक्ष घालावं लागलं. तर मूळ विषय हा असा आहे की कालच सात तारखेला श्री ढवळे यांच्यावरती निलंबनाची कारवाई झाली, त्यांना निलंबित केले गेले. श्री ढवळे यांचं निलंबन म्हणजेच Dharashiv तहसील कार्यालय वाया तुळजापूर तहसील कार्यालय वाया सिंदफळ. सिंदफळ गाव हे खरं तर श्री ढवळे यांच्या निलंबनाचं कारण असेल का किंवा असू शकतं का, हे खरं तर आपण आता येणाऱ्या काळात पाहणारच आहोत. तर विषय असा आहे की सिंदफळ येथील गट नंबर तीनशे शहात्तर येथील एकाच जमिनीचं एनी ऑर्डर Dharashiv तहसील कार्यालयाने अदा केली. त्याची तारीख आहे बावीस बारा दोन हजार बावीस, तीनशे पंच्याण्णव अब्लिक दोन हजार बावीस असा सी आर नंबर आहे त्याचा. याच प्रॉपर्टीची एनी ऑर्डर तहसील कार्यालय तुळजापूर यांनी सुद्धा अठ्ठावीस बारा दोन हजार बावीसला पारित केली. तुळजापूर तहसील कार्यालयाने सुद्धा तीन दहालाच जमा केली. त्यानंतर टिपण मंजुरीचा दिनांक तुळजापूर आणि तहसील कार्यालय Dharashiv दोघांचाही वीस बारा दोन हजार बावीस असाच आहे. तुळजापूर तहसीलनी जो काही आदेश पारित केला त्यामध्ये प्रतिलिपी प्रतिलिपीमध्ये ज्या काही प्रती दिल्यात त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी Dharashiv, उपविभागीय अधिकारी Dharashiv देण्याऐवजी तिथं तर त्यांनी थेट थेट औरंगाबादलाच पाठवून दिले. विषय महत्वाचा हित आहे की सव्वीस तारखेला त्यांनी दप्तर तपासणी सुरुवात केली आणि सत्तावीस तारखेला ज्या एनी ऑर्डरच्या आधाराने किंवा जी एनी ऑर्डर झाली त्यानुसार पुढं हा विषय गेला आणि याच्यामध्ये ह्या प्रॉपर्टी ज्याच्या नावाने आहे, जे खातेदार आहेत त्यांनी विक्री केली नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी, त्याचा दस्त सुद्धा झालाय आणि तोच दस्त त्याचा फेर घेण्यापर्यंत आलेला विषय एकाएकी सव्वीस तारखेला दप्तर तपासणी सुरू होते आणि सत्तावीस तारखेला हा दस्त रद्द केला जातो. याचं काय कारण असू शकतं? नऊ बारा चोवीसला झालेला दस्त त्याचा फेरफार ओढण्याची प्रक्रिया सुरू होते आणि सव्वीस तारखेला तक्रार अर्ज प्राप्त झाल्यानुसार श्री ढवळे हे दप्तर तपासणीला Dharashiv तहसील कार्यालयामध्ये जातात आणि सत्तावीस तारखेला हा नऊ तारखेला झालेला दस्त लगेच रद्द करून घेतला जातो. नेमकं हा काय प्रकार आहे? खरं तर हेच हाच विषय श्री ढवळे यांच्या निलंबनाचं कारण असू शकतं. हा चौकशीचा भाग आहे. या संदर्भात निश्चितपणे आम्ही महसूल मंत्र्यापर्यंत तक्रार दाखल करून याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्याच्यावरती कार्यवाही करावी यासाठी आम्ही प्रामाणिकपणे पाठपुरावा करणार आहोत. पण हा जो घडलेला प्रकार आहे याच्यामध्ये सत्यता किती कशी आहे हा तपासाचा भाग असू शकतो. याच्यामध्ये रितसर चौकशी होणं वरिष्ठांच्याकडनं अपेक्षित आहे, ती व्हायला पाहिजे व्यवस्थित, तर ह्यातून सगळ्या गोष्टी बाहेर येतीलच. पण प्रथम दर्शनी तर ही गोष्ट एकदम स्वच्छ अशी दिसते असं म्हणायला हरकत नाही, कारण असं काही चुकीचं घडतं, दोन तहसील कार्यालय एकाच प्रॉपर्टी संदर्भात यांनी ऑर्डर देतात, त्यानंतर त्याचं बावीसला ऑर्डर दिल्यानंतर नऊ बारा दोन हजार चोवीसला खरेदीचा दस्त होतो, त्याची फेरवाढण्याची प्रक्रिया सुरू होते आणि हे चुकीचं घडलं या संदर्भात प्रांताकडं तक्रार दाखल होते. तक्रार दाखल झाल्यानंतर ते या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी प्रांत अधिकारी श्री ढवळे हे तहसील कार्यालय धाराशिवकडे व्हिजिट करतात आणि व्हिजिट केल्यानंतर सत्तावीस तारखेला हे नऊ तारखेला झालेला दस्त लगेच रद्द करून घेण्याची प्रक्रिया होते तुळजापूर सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये आणि दोन तीन दिवसानंतर लगेच अजून काही बाहेर येईल का किंवा अजून काही चौकशीमध्ये अजून काही उलगडा होईल का आणि संबंधित काही लोकांच्या अडचणी वाढतील का ह्याच्या भीतीपोटी पूर्ण यंत्रणा ढवळे यांच्यावरती दबाव टाकण्यासाठी आंदोलन उभा करण्याचा प्रयत्न करते, आंदोलन करते आणि आंदोलन झाल्यानंतर लगेचच काल सात तारखेला त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई होते, जुजबी कारणं सांगून की ते वरिष्ठांचं ऐकत नाहीत, नोटिसीला उत्तर देत नाहीत, अमुक तमुक. ही जी आठ दहा दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडतात इतक्या वेगाने, याच्यामागे निश्चितपणे हे निलंबनाचं कारण सिंदफळ असू शकतं किंवा सिंदफळ सारखे अजून कित्येक प्रकरणं असू शकतात. हा खरं तर चौकशीचा भाग होऊ शकेल. त्याबद्दल आपण निश्चितपणे आज रोजी तरी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यावरती ठोसपणे आरोप करू शकत नाही, पण आरोप जरी करू शकत नसलो तरी ते आज रोजी दोषी आहेत की नाही हा चौकशीचा भाग होईल, वरिष्ठांच्या तो वेगळा पार्ट असेल. पण ह्या ज्या घडामोडी खूप कमी कालावधीमध्ये झटपट घडल्यात आणि संबंधित चौकशी करणाऱ्या अधिकाऱ्याचंच निलंबन होते, तर याच्यामध्ये शंका घेण्यासाठी निश्चितपणे जागा आहे. जर